पार्टी ऑफ इंडिया जिल्हा उपाध्यक्षच्या वतीने आज महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आहे निवेदन निवेदन ह्या शहरामध्ये याच्यासाठी देण्यात आलेलं आहे कारण की ह्या सर्व लोकांनी या महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सर्व लोकांना वाढीव लाईट बिल दिलेलं आहे तर या लोकांनी वाढीव लाईट बिल भरायचे कसे असा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे या लोकांना चांदवड शहरामध्ये प्रचंड विरोध होता त्या स्मार्ट मीटर बसू नका स्मार्ट मीटर बसू नका कारण त्याचे रिडिंग फालते तर या लोकांनी लोकांना न धुमता ते स्मार्ट मीटर फिट करण्यात आले आणि आज लोकांना चौदा हजार रुपये लाईट बिल आलेले काहींना अठरा हजार रुपये लाईट बिल आलेले काहींना पंधरा हजार रुपये लाईट बिलेलं आहे का या लोकांच्या एमआयसी चालता का फॅक्टर चालता या चांदवड शहरामध्ये या महावितरण अधिकाऱ्यांचा सर्व संपूर्णपणे भोंगर कारभार चालू आहे आणि ह्या लोकांना वाढीव लाईट बिल दिल्यामुळे ह्या लोकांनी भरायचे कसे हा एक प्रश्न यांच्या निर्माण झालेला आहे तर लवकरात लवकर या महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ तुम्ही जे लाईट बिल असेल विसर असेल ते लाईट बिल तुम्ही घ्या आणि लोकांना जे लाईट बिल असेल ते देण्यात यावं त्याचे नाही जर झाले तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही